बदलापूरला दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार आणि त्यानंतर अनेक जिल्ह्यातून समोर येणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमुळे सध्या संपूर्ण Maharashtra त संतापाची लाट उसळली आहे. बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर विरोधकांनी सरकारला धारेवर धरलंय. राज्यात मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून शनिवारी मूक आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यभरात ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तोंडावर काळी पट्टी बांधत निषेध आंदोलन केलं आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील शिवसेना भवनाजवळ निषेध आंदोलन केलं, तर पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. तर शरद पवार यांनी बदलापूरच्या घटनेवरून सरकारला फटकारत आपल्या कार्यकर्त्यांना महिलांचा आदर राखत त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण तयार करण्याची शपथ दिली. तर शरद पवार यांनी सरकारची कान उघडणीही केली आहे. आजच्या परिस्थितीत जे काही घडत आहे त्याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे, त्यांनी संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. तर या आंदोलनावेळी उद्धव ठाकरेंनी भाषण करताना शिंदे सरकारवर जोरदार निशाणा साधला. गेल्या काही दिवसांचा मी काल घटनाक्रम वाचून दाखवला. रोज काही ना काही घडत आहे. मुंबईत घडतंय, बदलापूर, सोलापूर आणि सांगलीतही घडतंय. कंस मामा भाचीला न्याय कधी देतोय? कंस मामा सर्व राख्या बांधत फिरत आहेत, बहिणीवर अत्याचार होत आहे आणि निर्लज्ज राख्या बांधत आहेत. राखी बांधण्यात आडकाठी येऊ नये म्हणून आमच्या आंदोलनात आडकाठी करत आहात. एवढं निर्लज्ज सरकार Maharashtra नं कधी पाहिलं नव्हतं, असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. भर पावसातही ठाकरे गटाचे हे निषेध आंदोलन पार पडलं. ठाकरे गटाच्या या निषेध आंदोलनात स्वतः उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे असे संपूर्ण कुटुंब सहभागी झालं होतं. त्याचसोबत संजय राऊत आणि अनिल देसाई यांच्यासह हजारो शिवसैनिक निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. तर पुण्यातील शरदचंद्र पवार गटातील सर्व कार्यकर्ते तसेच खुद्द शरद पवार आणि सुप्रिया सुळे देखील या आंदोलनाला उपस्थित होत्या.